नमस्कार सर्वांना, rashika's mix masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी सकाळचे वाजलेले होते साडेसात आणि राशिकाला मी सात वाजता सोडून आली. त्यानंतर म्हटलं कालच हे संध्याकाळी हे पीठ घेऊन आलेलो होतो आम्ही, याचं तां डोशाचं पीठ आणि मेंदूवड्याचं पीठ, हे दोन्ही पीठ रेडीमेडच घेऊन आलो होतो आम्ही. तर डोशाचं पीठ इथे मी रेडी करण्यासाठी इथे मी सगळं पिशवीतून काढलं टोपामध्ये आणि मीठ टाकलं आणि थोडासा सोडा टाकला आणि इडली बनवणार होतो. इडलीचं भांडं इथे साईडला मी स्वच्छ धुवून ठेवलेलं होतं. त्यानंतर हे सगळं असं मिक्स करून घेतलं. मेंदूवडेच मेंदूवडेसुद्धा बनवायचे होते. म्हटलं पहिले इडली बनवून आपण पटकन गॅसवर ठेवून देऊया, तोपर्यंत इडली तयार होऊ शकते. तर इथे मी तेल लावून घेतलं इडलीच्या भांड्याला. साईडला ह्या भांड्यामध्ये पाणी टाकून थोडंसं दोन तीन ग्लास पाणी टाकून जोपर्यंत इडलीचं बॅटर मी त्या भांड्यांमध्ये टाकते तोपर्यंत इथे पाणीसुद्धा गरम होईल. त्यानंतर इथे सगळ्या भांड्यांच्या याला सगळ्याला मी साच्याला त्या इडलीच्या तेल लावून घेतलं. आता हे बॅटर मी सगळं टाकून घेते. इडलीचं बॅटर कसं थोडंसं घट्टसरच आपल्याला ठेवायचं असतं. आणि सॉरी, व्हिडिओ जरा थोडा उलट्या साईडने झालेला. तर मी आता हे सगळं इडली सगळं इडलीच्या भांड्यामध्ये ते इडली टाकून व्यव लावून घेतली आणि त्यानंतर इथे मी हिरवी मिरची कापून घेतली आणि कढीपत्ता बारीक कापून घेतला आणि मेंदू मेंदूवड्याची तयारी करत होती. तर हे सगळं मिक्स करून घेतलं. आता म्हटलं चटणी बनवून घेऊया, चटणीला फोडणी देऊया. तर इडली बनवायला ठेवली साईडला इडलीचं भांडं आणि नंतर चटणीला फोडणी दिली. चटणीला फोडणी दिली, त्यात कढई कढई ठेवली, कढईत मी तेल टाकलं, त्यानंतर टाकले राई आणि कढीपत्ता. हे छान असं तडतडू दिलं आणि त्यानंतर जी ही पण रेडीमेडच चटणी होती. आज मी घरी काही चटणी पण बनवली नव्हती, मी बाहेरूनच आणलं कारण सकाळी टाईम भेटत नाही पटकन, त्यामुळे. त्यानंतर इथे मी चटणी पण झाली. त्यानंतर इथे मेंदू मेंदूवड्याचं तळण्याची तयारी करायला घेतली. इथे कढईत तेल गरम करायला ठेवलं. इडल्यासुद्धा झालेल्या होत्या, गॅस बंद केला, इडल्या काढून घेतल्या. म्हटलं मेंदूवडा होईपर्यंत आपल्या इडल्या थंड होतील. इथे पाणी आलेलं होतं, सकाळची आमची पाण्याची सुद्धा घाई असते. पाणी आलं, त्यानंतर मी इथे सगळं सगळं तांब्याचं हंडा आहे तो घासून वगैरे घेतला आणि बाटल्यांमध्ये पाणी भरून घेतलं.
हे स्वच्छ असं धुवून घेतलं, कारण तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिलेलं पोटासाठी चांगलं असतं, त्यामुळे आम्ही तांब्याचा हंडाच मोठा ठेवला आहे. आणि त्यानंतर इथे सगळं पाणी वगैरे भरून झालं. त्यानंतर इथे मेंदूवडे तळायला घेतले. तोपर्यंत तेलही गरम झालं आणि मेंदूवडे एक एक करून टाकून घेतले. मेंदूवडे फ्राय होतातच आहेत तोपर्यंत इथे मी इडली काढून घेते. इडलीचं हे थंड झालेलं होतं, त्यामुळे मी सुरीने एक एक करून इडल्या काढून घेतल्या. इथे मेंदूवडेसुद्धा फ्राय होतात, तसे एका साईडला मी ते फ्रायसुद्धा करते आणि इडल्यासुद्धा काढून घेते. तर अशा पद्धतीने सगळ्या याच्यातले मी इडल्या काढून घेते. एकाच टायमाला मी दोन्ही बाजूने हे करते, कारण मेंदूवडेसुद्धा जळायला नको म्हणून ते सुद्धा चमच्याने हलवून घेतले. इडल्या सगळ्या काढून घेतल्या आणि मेंदूवडेसुद्धा मस्त असे गोल झालेत बघा, एकदम असे गाडीवर मिळतात तसेच तसेच बनलेत एकदम. आणि हे आता फ्राय झाले, मी टिश्यू पेपरमध्ये काढून घेतले. पुन्हा आता मी टाकून घेते. सध्या मी थोडंच बनवणार, कारण मिस्टरांना आता नाश्त्यासाठी त्यांना द्यायचे होते म्हणून मी थोडेसेच बनवले. नंतर मग आई आणि आम्ही सगळे राहणार होतो, तर त्यांना नंतर मी बनवणार होती. इथे मी rashikaसाठी डोसा बनवायला घेतला, कारण तिला इडली आणि मेंदूवडा आवडत नाही, त्यामुळे तिच्यासाठी डोसा करायला घेतला, कारण ती आता शाळेतून येणारच होती, तिला घ्यायला जायचं होतं. इथे आमचा रॉनी बसलेला होता शांत, कारण सकाळच्या ह्याच्यात आमची कामं असतात तर तो शांत आपला बसलेला असतो. इथे आमच्या बाहेर कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, बिल्डिंग बनत आहेत, अजून काही झालं नाही आहे. तर अशा पद्धतीने आणि कल्याणला सगळीकडेच हे एक बिल्डिंगची कामं चालूच आहेत. तर अशा पद्धतीने आमचं हे बाहेरचा व्ह्यू आहे. हा, आणि आमचा रॉनी इथे बसला एकदम शांत असा. आता मी पुढच्या कामाला लागते. इथे मी त्याला दूध देते, कारण सकाळचं तो दूधच पितो फक्त, बाकी काही खात नाही. नंतर दुपारी चपात्या खातो. मग मी त्याला दूध दिलं. तो आज दूध प्यायला सुद्धा नाटक करत होता. मग त्यानंतर मी स्वतः
त्यानंतर मी त्याला स्वतःहूनच दिलं, तेव्हा तो प्यायला लागला. इथे मिस्टरांना मी नाश्ता देत होती, कारण त्यांना घाई होती काम जायची कामाला, त्यामुळे त्यांना फटाफट इडली मेंदूवडा जे बनवलं होतं, चटणी सांबार सगळं होतं, ते त्यांना सर्व केलं. तर माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर बाय सर्वांना.